बायकोचा मृत्यू झाल्यानंतर नवरा अंत्यसंस्कार केल्यानंतर बायकोची राख गोळा करायला गेला, परंतु बायकोची राख गोळा करताना त्याला असं काही दिसलं की त्यानंतर हे सर्व प्रकरण जे आहे ते पुढे आलं आणि सर्वांना धक्का बसला. संपूर्ण देश हादरून गेला. विजय पाटील हा एका छोट्या गावातील साधा शेतकरी. त्याचं लग्न गावातीलच एका साध्या पण हुशार मुलीशी लग्न झालं होतं. पुढे काय घडलं ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बायकोच्या मृत्यूनंतर असं काही प्रकरण समोर येईल नवऱ्याला कधी वाटलंही नसेल. मग असं या घटनेत काय घडलं ते तुम्हाला पाहावंच लागेल. विजय पाटील हा आता एका छोट्या गावातील साधा शेतकरी मुलगा होता. त्याचं लग्न गावातीलच एका साध्या पण हुशार मुलीशी झालं होतं. तिचं नाव सुमन होतं. लग्नाला दहा वर्षे झाली होती. त्यांच्या दोन्ही मुलांची नावे अशी आहेत की सात वर्षाचा रोहित आणि पाच वर्षाची संध्या. लहानसं कुटुंब होतं, पण आनंदाने प्रेमाने ती जगत होतं. परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे असं काही घडेल असं त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं. अक्षरशः विजय मेहनती माणूस होता. शेतात काम करायचा, घरी यायचा, मुलांसोबत खेळायचा, एवढंच त्याचं आयुष्य. सुमन घर सांभाळत होती. तिच्या हाताची भाकरी गावभर प्रसिद्ध होती. घरात हसणं खेळणं भरलेलं होतं. पण एके दिवशी सुमनला अचानक पोटदुखीचा त्रास सुरू झाला. सुरुवातीला विजयला वाटलं की साधा त्रास असेल, पण दुखणं वाढत गेलं. रात्री सुमन वेदनांनी तळमळत होती. विजयचं मन हेलावलं. शेवटी त्यानं ठरवलं की हॉस्पिटलला घेऊन जायला हवं. मग त्याने तो निर्णय घेतला आणि त्यानंतर तो हॉस्पिटलला घेऊन गेला. परंतु पुढे बायकोचा मृत्यू झाला आणि त्यानंतर नवरा जो होता तो राख गोळा करायला गेला होता आणि राख गोळा करताना अक्षरशः त्याला असं काही दिसलं की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. मग हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बाहेर आलेलं आहे. हॉस्पिटलला त्याने घेऊन गेल्यानंतर विजयने शेजारच्या शहरातल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये सुमनला दाखल केलं. तिथे डॉक्टरांनी तपासणी केली. त्यांनी सांगितलं पोटात काहीतरी समस्या आहे, तिला ऑपरेशन करावं लागेल. तिचं ऑपरेशन हे करावंच लागणार होतं, कारण की तशी ती समस्या झाली होती. मग त्यानंतर ऑपरेशन करायचं ठरलं आणि डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यास सुरुवात केली होती. विजयचं काळीज अगोदरच धडधडत होतं, कारण की या अगोदर तिला त्रास असा कधीच झाला नव्हता. मग असा अचानक त्रास का झालेला आहे असा प्रश्न त्याला पडला. पण डॉक्टरांनी त्याला विश्वास दिला, घाबरू नको, ही साधी सर्जरी आहे, दोन दिवसात ती बरी होईल असं मग डॉक्टरांनी सांगितलं होतं. विजयला थोडं समाधान वाटलं. त्याने देवाला प्रार्थना केली आणि सुमनला ऑपरेशन थिएटरकडे नेलं. बाहेर उभा राहून तो तणावात प्रार्थना करत होता, परंतु पुढे असं काही घडेल असं त्याला सुद्धा वाटलं नव्हतं. आता सर्जरी सुरू झाली. डॉक्टर, नर्स, मशीन, सगळं वातावरण गंभीर होतं. डॉक्टरांनी पोटातली समस्या सोडवली.
त्यानंतर डॉक्टर बाहेर आले आणि विजयला म्हणाले, सगळं काही व्यवस्थित ठीक झालेलं आहे, काही दिवसांनी तू सुमनला घरी घेऊन जाऊ शकतोस. आणि त्यानंतर विजयचा चेहरा जो होता तो आनंदाने उजळला. त्यांनी सुमनला पाहिलं, ती थोडी अशक्त दिसत होती पण जिवंत होती, हेच त्याच्यासाठी मोठं होतं. पुढचे दोन दिवस सुमन हॉस्पिटलमध्ये होती. तिला सतत वेदना होत्या. ती म्हणायची, विजय माझं पोट अजून थोडंसं दुखत आहे. मग विजय म्हणायचा की काही नाही, सर्व काही ठीक होईल, आता तुझं यशस्वीरित्या ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे तुला थोडंसं पोटात दुखतच असेल आणि ते आता तुला सहन करावं लागेल काही दिवस, त्यानंतर तू ठीक होशील. आता सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद होता, कारण की सुमन ही त्या त्रासातून मुक्त झालेली आहे, तिचा आजार तो बरा झालेला आहे. परंतु पुढे अशी काही परिस्थिती निर्माण होणार होती की त्याचा अंदाज कोणालाही नव्हता, नवऱ्याला सुद्धा नव्हता आणि सुमनला सुद्धा नव्हता. मग तिसऱ्या दिवशी सुमनची प्रकृती अचानक बिघडली आणि तिचं श्वास घेणं थांबलं, तिला त्रास होऊ लागला, प्रचंड त्रास होऊ लागला आणि अखेर त्या दिवशी सुमनचा जो आहे त्या दिवशी मृत्यू झाला. संपूर्ण जग विजयच्या डोळ्यासमोर कोसळलं. दोन मुलांची आई, त्याची जीवनसाथी, त्याचं सुख सगळं एका क्षणात हरपलं. विजय आक्रोशून रडत होता. गावातच सुमनचे अंत्यसंस्कार झाले. सगळं गाव जमलं होतं. विजयचं मन फाटून निघलं होतं, पण नशिबाचा खेळ अजून बाकी होता. आता अंत्यसंस्कारानंतर तिची राख जी होती ती गोळा करायची होती. अनेक भागामध्ये अशी प्रथा असते की अंत्यसंस्कार केल्यानंतर ती राख जी आहे ती पाण्यात सोडण्यात येते. त्यामुळे अनेक लोक ती राख काही दिवसांनी गोळा करतात आणि नदीमध्ये किंवा कुठेतरी पाण्यामध्ये सोडत असतात. मग नवऱ्याने सुद्धा ती राख जी आहे गोळा करण्यास सुरुवात केली. अंत्यसंस्कारानंतर तिच्या कपड्यांची बांधाबांध करताना आणि त्यानंतर राख गोळा करताना त्या नवऱ्याला म्हणजेच विजयला एक विचित्र वस्तू दिसली आणि ती रक्ताने माखलेली होती आणि ती पत्नीच्या म्हणजेच आपल्या बायकोच्या राखेत होती असं त्याला निदर्शनास आलं. तो क्षण विजयच्या अंगावर शहारे आणणारा होता. त्याला समजलं की हे सर्जिकल ब्लेड आहे आणि सर्जिकल ब्लेड आपल्या बायकोच्या राखेमध्ये कसं काय आलेलं आहे असा प्रश्न त्याला वारंवार पडला. तो क्षण विजयच्या अंगावर शहारे आणणारा तर होताच, परंतु हेच सर्जिकल ब्लेड जे होतं डॉक्टरांनी तर तिच्या पोटात सोडलं नाही ना असं त्याला दाट संशय आला. विजयच्या डोळ्यातले अश्रू रागात बदलले. त्याच्या मनात एक विचार होता, हे डॉक्टर गुन्हेगार आहेत, माझ्या सुमनसाठी न्याय मला मिळालाच पाहिजे. कारण की डॉक्टरांनी अक्षरशः सुमनच्या पोटात ते सर्जिकल ब्लेड जे होतं ते तसंच घाई गडबडीत सोडलं होतं. विजय थेट पोलीस ठाण्यात गेला. त्याने तक्रार दिली. सुरुवातीला पोलिसांनी टाळाटाळ केली. हॉस्पिटल मोठं होतं, त्याचे संपर्क राजकारण्यांशी होते, त्यामुळे त्यांनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली, पण अखेर गुन्हा नोंदवला.
हॉस्पिटलचे मॅनेजमेंट सत्य झाकण्याचा प्रयत्न करत होते. ते म्हणाले, हे आमचं नाही, ही बनावट गोष्ट आहे. पण विजयकडे पुरावा होता, ब्लेड. त्याने ते न्यायालयात सादर केले. त्यानंतर ते हॉस्पिटल बिल्स, मग डॉक्टरांची चौकशी झाली. साक्षीदार पुढे आले. हळूहळू सत्य उघडत गेलं. शेवटी न्यायालयाने निकाल दिला. डॉक्टरांचा निष्काळजीपणा सिद्ध झाला. त्यांना शिक्षा झाली. हॉस्पिटलला दंड ठोठावला. विजय रडत उभा राहिला. त्याच्या डोळ्यात समाधान होतं. त्याची सुमन परत येणार नव्हती, पण तिला न्याय मिळाला होता. तो म्हणाला, डॉक्टर म्हणजे देवासारखे असतात, पण जर देवच निष्काळजी झाला तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. माझ्या पत्नीचं जीवन गेलं, पण मी एवढंच सांगतो, जबाबदारी ही खरी सेवा असते. आणि त्या डॉक्टराने निष्काळजीपणा केला आणि अक्षरशः त्या बायकोचा मृत्यू झाला. दोन लेकरं अक्षरशः पोरकी झाली. ही वस्तुस्थिती आहे आपल्या भारत देशातील. अनेक जे डॉक्टर आहेत ते अक्षरशः फेक डिग्री घेऊन येतात, फेक मार्क्स घेऊन येतात आणि त्यानंतर अशा प्रकारचे कृत्य ते घडतात. आपण डॉक्टरांना देव मानतो, परंतु आजकालची डॉक्टर त्या लायकीची राहिलेली नाहीत, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. कारण की एका महिलेचा मृत्यू डॉक्टरांच्या फक्त निष्काळजीपणामुळे गेलेला आहे. आजकालची हॉस्पिटल जी आहेत ती फक्त पैसा उकळण्यापुरतीच राहिलेली आहेत. अनेक लोकांचा ते गैरफायदा घेतात. लोकांकडून कैस कसे पैसे मिळाले पाहिजेत याचाच ते सतत विचार करत असतात. माणसांनी सुद्धा आता त्यांच्या आरोग्याचा विचार केला पाहिजे. बाहेरचं खाणं त्यांनी टाळलं पाहिजे, जेणेकरून त्यांना हॉस्पिटलच्या फेऱ्या मारता आल्या नाहीत पाहिजेत. जर तुम्ही हॉस्पिटलला नाही गेला तर डॉक्टरांचं जे पैसे उकळण्याचं साधन आहे ते बंद होईल. तुम तुम्ही निरोगी राहिला तर तुम्हाला हॉस्पिटलच्या ज्या चकरा आहेत त्या कमी माराव्या लागतील. कारण की भारतातील हॉस्पिटल म्हणजे आता फक्त पैसा उकळण्यासाठीच राहिलेले आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि ती अक्षरशः बायकोची राख गोळा करताना नवऱ्याला मग ते सर्जिकल ब्लेड जे आहे ते दिसलं आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.